मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. अहो सखाराम बापू, तुकाराम बापू, आकाराम बापू, हां, आता महाराष्ट्रातनं जवळजवळ दहा हजार ड्रायव्हर हे जर्मनीला जाणार आहेत. की आता तिथं मोठे जॉब निर्माण झालेले आहेत. शासनाचा, राज्य शासनाचा आणि जर्मनीचा हा करार झालेला आहे. तर प्रत्येकानं लायसन काढा आणि बिल्ल काढा आणि उत्कृष्ट चालक व्हा. रिक्षावाल्यांना सुद्धा मोठी संधी आहे. मुंबईतूनच दोन हजार लोकांची निवड केली जाणार आहे. तर ज्या रिक्षावाल्यांना, टॅक्सीवाल्यांना, ट्रकवाल्यांना, टेम्पोवाल्यांना आणि मुंबईला हे मुंबईतून एक दोन हजार लोकांची निवड होईल. महाराष्ट्रातून दहा हजार लोक जर्मनीसाठी चालकांची आवश्यकता आहे. राज्य शासन आणि जर्मनी सरकारचा करारसुद्धा झालेला आहे आणि तशी आता कार्यपद्धती चालू झालेली आहे. तर ड्रायव्हिंग लायसन काढा, चांगली ड्रायव्हिंग शिका, उत्कृष्ट ड्रायव्हिंग शिका आणि मग जर्मनीला चालकांना ही मोठी संधी मिळाली आहे. त्यात रिक्षावाल्यांची बी पर्सेंटेज आहे, रेल्वेवाल्यांची आहे, ट्रकवाल्यांची आहे, बसवाल्यांची आहे. तर महाराष्ट्रातून, मुंबईतून एक दोन हजार चालक हे जर्मनीसाठी निवड केली जातील. तर आता रिक्षावाल्यांनी बी एक जर्मनीला जाण्यासाठी प्रयत्न करा, पासपोर्ट काढा, ड्रायव्हिंग चांगलं शिका आणि ही संधी ही चांगली शासनाच्या वतीनं जर्मनीला जाण्याची उपलब्ध झालेली आहे. महाराष्ट्र महाराष्ट्रातील चालकांच्यासाठी सुमारे दहा हजार चालक हे जर्मनीला जाणार आहेत. तर सखाराम बापू नातवाला सांगा, तुमच्या बाजूवाल्याला सांगा, फोन करून सांगा, प्रयत्न कर बाबा म्हणावं, पासपोर्ट काढ, चांगला ड्रायव्हर आहेस तू, जा जर्मनीला, तिकडे चार पाच वर्षे राहा. सांगायचं सखाराम बापू, तुकाराम बापू, फोन करा नातवाला तुमच्या. हा मग काहीतरी कुठेतरी हा कायदा झाला आहे, तुम्हाला कुठेतरी न्याय मिळेल. मग कुणाला जर्मनीला जायचं असेल त्याने काढा पासपोर्ट वगैरे. दोन हजार चालक हे मुंबईतून जातील, महाराष्ट्रातून दहा हजार चालक यांची तपासणी करून जर्मनीला पाठवले जाणार आहेत. जर्मनी सरकार आणि महाराष्ट्र शासन यांचा करार झालेला आहे आणि आता तशी कार्यवाही चालू झालेली आहे. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.